नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या दोन मेच्या भागात आपण पाहणार आहात. आज काजळ प्रोडक्टच्या लोगोसाठी कॉन्फरन्स भरलेली असते. तिथं दिशाही आलेली असते. हरीशला विचारते, माझे डोळे ॲड केलेस ना? हरीश म्हणतो, हो केलेत ना. तशी ती म्हणते, हो, कारण की तेच तर सिलेक्ट होणार आहेत ना. आता हरीश सांगू लागतो, कॉन्फरन्स चालू होते, मी काही हजार डोळे सिलेक्ट केले होते, अतिशय सुंदर, त्यातूनही खूप सुंदर दिसणारे शंभर डोळे मी आत्ता दाखवणार आहे. प्रेझेंटेशन सुरू असतं, सगळेजण कामात व्यस्त असतात. तेवढ्यातच पारू तिथं चहा घेऊन येते. तशी दामिनी म्हणते, ए पारू, तू काय करतेस ग तिकडे? तुला काय कळतंय त्यातलं? उगाच बघत बसू नको, काम कर आणि निघ इथून, बावळट. तेवढ्यातच प्रेझेंटेशनवर ईश दिशाचे डोळे येतात. तशी दिशा मात्र खुश होते. आईला पण त्या डोळ्यांचा फोटो साईडला ठेवायला होते. दिशा म्हणू लागते, खूप छान आहेत ना सासू मॉम हे डोळे. पण दामिनी म्हणते, नाही ग, त्या डोळ्यांवरूनच कळतंय की ती मॉडेल आहे ना, बुचकट आणि जळकी असणार आहे. आता ह्याच्यानंतर येतात पारूचे डोळे. ते डोळे मात्र सगळ्यांनाच आवडतात. आदित्यच्या तोंडातून तर सुपर्ब म्हणून बाहेर पडतं. श्रीकांत म्हणतो, डोळे बोलतात असं ऐकलं होतं, पण हे डोळे पाहून तसं फील झालं. अहिल्याही म्हणते, हो हे डोळे फार खरे वाटतायत. दिशा म्हणते, पण ह्या अगोदरच्या आईच खूप छान होते ना. तशी अहिल्या म्हणते, हां ते पण होते, पण हेही खूपच सुंदर आहेत. अहिल्या म्हणते, बाकीच्या डोळ्यांमध्ये ती जादू नव्हती जी जादू ह्या डोळ्यांमध्ये आहे. त्यामुळे आपण आपल्या हर्बल प्रोडक्टसाठी हेच डोळे फायनल करूया. आता सगळेजण एक ब्रेक घेतात. आदित्य मात्र त्या डोळ्यांमध्ये अजूनही गुंग असतो. आता आदित्य हरीशला त्याच्या कामाबद्दल गुड जॉब म्हणू लागतो. तेवढ्यातच तिथं पारू येते आणि हरीशला नाश्त्यासाठी फोर्स करू लागते. हरीश म्हणतो नाही. पारू म्हणते, तुम्हाला आता तुमचे डोळे मिळाले म्हणून नाश्ता करत नाहीये का? पण असं नाही चालणार, आमच्या देवी आईच्या घरात आलेला प्रत्येक माणूस हा खाऊन जातो, उपाशी पोटी कोण पण जात नाही. तसं आदित्यही म्हणू लागतो, पारूच्या आग्रहापुढे कुणाचं काय चालतं का? आणि तसंही पारूच्या हातचं एकदा जेवण खाऊन बघ, ती खूप छान बनवते अरे, असं म्हणून सगळे नाश्त्याला जातात. नाश्ता करायला आल्यावर हरीश मात्र एका साईडला उभा असतो. सगळेजण त्याला म्हणतात अरे बस, पण हरीश म्हणत असतो नाही, तुम्ही सगळे फॅमिली मेंबर जेवताय, मी गेस्ट रूममध्ये खातो ना. तशी अहिल्या म्हणते अरे बस. आता तो तिथं बसल्यानंतर सगळेजण त्याचे कौतुक करू लागतात की तू जसे हवे होते ना तसे डोळे शोधलेस. श्रीकांत म्हणू लागतो हो, फोटोग्राफरची नजर आहे ती. हरीश सांगतो हो ना, मला पण त्या डोळ्यात जादू दिसली, मी पण सरप्राईज झालो, जर आधीच बघितले असते ना, असं म्हणून त्याला ठसका लागतो. तशी पारू पटकन त्याला पाणी देते आणि वर बघण्यास सांगते. ती त्याची खूपच केअर करत असते. सगळेजण त्या दोघांकडे पाहतच राहतात. इकडे दिशाचे डोळे सिलेक्ट झालेले नाही आहेत, त्यामुळे ती चांगलीच भडकली आहे. मग त्यांना बिझनेसमधल्या आयडियाही नाही आहेत. तशी दामिनी म्हणू लागते अच्छा तर ते डोळे तुझे होते तर, तरी मला वाटलंच बघितल्यावर की ह्या डोळ्यांना मी कुठंतरी पाहिलंय.
अगं पण बरे होते. दाम तशी दिशा चिडून म्हणते, तू माझ्याशी खेळू नकोस हं. दामिनी म्हणते, अगं खेळायचं काय त्यात, अगं तू सरळ सरळ तुझ्या सासूमामला सांगायचंस ना की हे माझे डोळे आहेत म्हणून, त्यांनी डायरेक्ट लावून दिले असते प्रोडक्टला, एवढं खेळायची काय गरजच नव्हती. दिशा म्हणते, मला माझं काम करायसाठी ना कुणाला मस्का लावायची गरज नाही आहे, I believe myself. इकडे गणी वैजूसोबत खेळत असतो. खेळता खेळता गणीच्या लक्षातही येत नाही आणि वैजू तिकडून बाहेर निसटते. निसटते ते निसटते ती घरामध्ये घुसते आणि तेही दिशाच्या पायात, आणि दिशा तिला अडखळून स्विमिंग टँकमध्ये पडते. दामिनी मात्र यावर मोठमोठ्याने हसू लागते. दिशा पाण्यात डुबक्या मारत असते. आता दामिनी सर्वांना हाक मारून बोलवते आणि सांगते, दिशा आपली पाण्यात पडली. तेवढ्यात तिथं गणी ही वैजूला शोधत आलेला असतो. आता तो पटकन तिथून वैजूला घेतो आणि निसटतो. आता सगळेजण स्विमिंग पूलजवळ आलेले असतात. प्रीतम तर हसत म्हणू लागतो, काय ग दिशा, या कपड्यांमध्ये स्विमिंग, तुझ्याकडे स्विमिंग सूट नाही आहे का? दिशा म्हणू लागते, अरे स्विमिंग करत नाही आहे मी, अरे ते एक I think doggy होतं, त्यानं माझ्या पायाला चाटलं. दामिनी हसून म्हणते, अरे ते काही डॉगी वगैरे नव्हतं, अरे ती साधी बकरी होती, बकरी. आता दामिनीला आठवतं की पारूनेही एक बकरी आणली होती. आता श्रीकांत सांगतो, अरे प्रीतम बघतोयस काय, तिला बाहेर काढ पाण्यातून. प्रीतम तिला बाहेर काढतो, अंगावर टॉवेल देतो. तेवढ्यातच तिथं अहिल्या येते आणि विचारते, अगं अशी भिजली आहेस का तू? दामिनी परत सांगू लागते, अहो वहिनी ना, अहो दामिनीच्या पायात एक बकरी आली आणि ती पाण्यात पडली, पण मला समजत नाही आहे आपल्या बंगल्यात बकरी आली कुठून, इतकी सिक्युरिटी असताना. सिक्युरिटीचं ना कुठं लक्षच नसतं, सगळीकडे नुसतं मलाच लक्ष द्यावं लागतं. आता ती मोठमोठ्याने सिक्युरिटीला हाक मारू लागते. अहिल्याही एकाला सिक्युरिटीला बोलवायला पाठवते. थोड्याच वेळात तिथं सिक्युरिटी येतात. अहिल्या त्यांच्यावर ओरडते आणि म्हणते, आपल्या गेटच्या आत दुसरं जनावर येतच कसं? तसा सिक्युरिटी सॉरी म्हणून विषय थांबवतो. अहिल्या ओरडतच म्हणते, तुम्हाला जमत नसेल तर आणखी दोन सिक्युरिटी वाढवा. आता मात्र पारूच्या मनात विचार येतो, वैजूच तरी नसेल ना, दुसरी शेळी येणार कुठून गेटच्या आत? आता सगळेजण तिथून निघून जातात. पारू एकाच जागी विचार करत थांबलेली असते, पण दामिनीचं पूर्ण लक्ष मात्र पारूकडंच असतं. इकडं पारू पटकन गणीजवळ येते आणि म्हणते, वैजू सुटलेली रे का रे, बाहेर काय झालं तुला माहिती आहे का? गणी म्हणतो, नाही माहिती. तशी पारू सांगू लागते, अरे दिशा मॅडमच्या पायात एक बकरी आली आणि त्या पाण्यात पडल्या, आपली वैजू तरी नव्हती ना? गणी म्हणतो, नाही. मग पारू विचारते, मग हिला सोडलंय का? गणी सांगतो, अगं ती आजारी आहे ना, उन्हात बांधलेली तिला, म्हणून मी जराशी सावलीत घेतली. तेवढ्यातच प्रीतम तिथं नाचतच येतो आणि वैजूला हातात उचलून फिरवू लागतो आणि I love you म्हणतो आणि पारूला सांगू लागतो, अगं आज वैजूनं माझं केवढं मोठं काम केलंय माहिती आहे का, ज्या मुलीला मी पाण्यात पण बघत नाही त्या मुलीला हिनं पाण्यात फेकून दिलं.
पारू म्हणते, प्रीतम सर अहो ती वैजू नव्हती. प्रीतम म्हणतो, अगं काय तरी काय सांगतेस, मी स्वतः बघितले ती वैजूच होती. आता गणी त्याला खुणवत असतो की सांगू नका. आता गणी पारूला रंगे हात सापडलेला असतो. पारू त्याच्यावर चिडते आणि म्हणते, अरे का खोटं बोललास तू? इकडे दामिनी दिशाला घेऊन बेडरूममध्ये आली आणि ती लॅपटॉपमध्ये C C T V footage check करत आहे. सी सी टी व्हीमध्ये सरळ दिसत असतं बकरीला गणी घेऊन तिथून निघून गेलाय. तशी दामिनी म्हणते, अगं हीच बकरी मी एक दिवस बंगल्याच्या बाहेर सोडून आले होते, पण ही परत कशी आली? दिशाही म्हणू लागते, सासू मॉमला माहिती आहे का याबद्दल? दामिनी म्हणते, चल चल चल, हे कुणालाच माहीत नाही आहे, आपल्याला चान्स मिळालाय तोपर्यंत आपण दाखवून येऊया. दिशा म्हणते, खुळी आहेस का तू? जर आपल्याला चांगलाच चान्स मिळालाय तर तो चांगल्या वेळेसाठी यूज करूया ना. अगं आत्ता जर आपण सासू मॉमना सांगितलं ना तर त्या फार तर काय म्हणतील, त्या बकरीला सोडून द्या. आपण ना काहीतरी बिग प्लॅन करूया. इकडं पारू गणीवर खूप चिडत असते, तुला कळतंय का, साधं ग तुला वैजूला सांभाळता येत नाही, आता तिला कुणीतरी बघितलं तर, आणि दामिनी मॅडमनी बघितलं तर बापरे, त्या तर परत एकदा सोडून येतील तिला. प्रीतम तिला शांत करत म्हणू नको, अगं लोड घेऊ नको, इथं प्रीतम आहे ना, सगळं सॉर्ट आउट करेल. अरे जनी आणि जरी कुणी बघितलं असेल की एखादी शेळी आहे तर कुणाची आहे, कुठून हल्ली आली आहे हे कुठं कळणार आहे कुणाला. अगं आज वैजू डार्लिंगने माझं एवढं मोठं काम केलंय ना, जेव्हा ती दिशा पाण्यात पडली ना इतकी घाण दिसत होती ना, मला तर तेव्हाच वाटत होतं की डी जे लावावं आणि नाचावं. पारू म्हणू लागते, अहो प्रीतम सर तुमच्या दोघांचा साखरपुडा झालाय, तुम्हाला त्यांना मदत करायला पाहिजे, तुम्ही असे का नाचताय? प्रीतम म्हणतो, अगं तुला सांगितलंय ना मला ती आवडत नाही म्हणून. अरे आत्ताची कुठं साखरपुडा झालाय, लग्न झाल्यावर पुढचं पुढं बघू. पण पारू अजूनही गणीवरच चिडत असते आणि म्हणत असते, गणी तू ना माझं काम आणखीन वाढवून ठेवलंस, तू तर ना प्रार्थनाच कर की आपल्या वैजूला कोणी बघितलं नसावं. आणि प्रेक्षक हो, आजचा भाग आपला इथंच संपला आहे. आता दामिनी आणि दिशा वैजूच्या बाबतीत कोणतं पाऊल उचलतील? वैजू अहिल्याला सापडेल का, आणि सापडली तरी ती तिला बंगल्यात ठेवेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.